शिमला मिरचीच्या बरण्या आहेत. तर हे बघा, शिमला मिरचीचे तीन कलर असतात, ग्रीन, रेड अँड येलो. तर तसा ना पूर्ण सेट आहे. तर या अशा बरण्या आहेत. तर सर, ये ज़्यादा से ज़्यादा किस चीज़ के लिए यूज़ करते हैं?
ये मसाला वगैरह कुछ भी रखने का रहेगा तो कुछ.
मीठ, मसाला, हळद असं ठेवलं तरी पण चालेल.
हाँ, वो वगैरह, हाँ, उसके लिए अच्छा रहता है और खराब वगैरह नहीं होता.
म्हणजे तुम्ही गरम मसाला,
इलायची वगैरह रखा तो गरम मसाला, इलायची, लौंग वगैरह सब रख सकते हो.
हे बघा, विलायची, लवंग असे गरम मसाले पण ठेवू शकतात.
एअर टाइट है मतलब.
एअर टाईट आहे, खराब नाही.
हाँ, हवा वगैरह खराब वगैरह नहीं होता है
म्हणजे आपण कसे पॉकेट्स आणतो आणि मग ते खुले राहतात, तर ते नरम पडतात. तर ह्याच्यामध्ये कसे सेट
इसमें, खराब वगैरह. और एरा ब्रांड चे कंपनी का, सारे नॉन ब्रांड कंपनी नहीं है, एरा की है, चांगला क्वालिटी.
एरा ब्रांड. ओके, तो ये पूरा सेट क्या प्राइस में आएगा सर?
ये पूरा सेट आता है मैडम, ये 175, 200 तक के आता है. हाँ,
175, 200 तक. तर असे सेट आहे. और सर, किसी को एक ही लेके जाना है तो देते हैं आप?
ये सिंगल भी मिलता है.
सिंगल भी मिलता है?
हाँ, सिंगल भी मिलता है.
तो सिंगल अगर लेना हो तो क्या प्राइस?
सिंगल 75, 65 ऐसा बेचते हैं.
ऐसे प्राइस में. तर हे बघा, खूप छान बरण्या आहेत. तर सेट असा नेऊ शकता तुम्ही. ड्रायफ्रूट किंवा काय मसाले पण ठेवू शकता. कडे हे बघा, असे ना बाऊल टाईप आहेत. तर सर, ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना, हे जरा युनिक वाटतंय.
हाँ, ये थोड़ा मतलब ऐसा चॉकलेट वगैरह रखने के लिए, ड्राई फ्रूट्स वगैरह रखने के लिए भी काम आता है और अच्छा रहता है.
ओके,
एयर टाइट ढक्कन है इसका, ढक्कन वगैरह भी अनब्रेकेबल ढक्कन है.
हाँ, दिखाएंगे आप खोल के?
ऐसा ढक्कन वगैरह भी अनब्रेकेबल ढक्कन है.
ओके, हे बघा, असं अनब्रेकेबल आहे.
ऐसा क्वालिटी वगैरह अच्छा रहता है इसका.
तो सर, ये ओवन में वगैरह यूज़ करते हैं?
हाँ, ओवन में ये बर्नी ओवन में चलता है वाला.
फुटेगा नाही?
नहीं. हाँ,
अच्छा, तर हे बघा, ह्याचा वापर तुम्ही ना ओव्हनमध्ये, म्हणजे समजा कोणाला काय गरम करायचं असेल, कॉफी वगैरे, तसंही करू शकता किंवा आणखी काय मेल्ट, चॉकलेट वगैरे मेल्ट करायला पण करू शकता. तो ओव्हनमध्ये करू शकता. तर हे दोघांचा सेट आहे. तर सर, हा सेट कितीला देणार तुम्ही?
हा सेट 150 का है.
150ला दोन बरण्या आणि एक घेतली तरी द्याल?
हा, एक पण भेटतो.
कितीपर्यंत येईल ही?
175.
75, 65पर्यंत. तर या इथे व्यवस्थित प्राईस करून देत आहेत. त्याची ना अशी प्लेट आहे, ही बघा, छान आहे.
प्लेट वगैरह है.
वर्क बघा किती मस्त केले. ही प्लेट्स म्हणजे सेट आहे का सर?
हा, 6 पीसचा सेट आहे.
सहा पीस सगळे सेम असेच असणार ना?
सिंगल, हा, सिंगल पण भेटते.
तर सिंगल घेतला तर हा कितीला पडेल?
सिंगल का 95.
आणि जर पूर्ण घेतला तर?
पूर्ण घेतलं तर हे 495.
495ला. हे बघा, ब्रेकफास्टसाठी किती सुंदर आहे, मस्त सेट आहे.
मस्त है, ड्राई फ्रूट वगैरह रखने के लिए अच्छा रहता
हां, ड्रायफ्रूट किंवा पोहे वगैरे पण ह्याच्यात सर्व करू शकता. हे बघा, हे बाउल्स आहेत त्यांच्याकडे, ते मायक्रोवेव्ह बाउल्स आहेत. तर सर, हे काय कसे यूज करायचे जरा सांगाल का?
है. ये माइक्रोवेव में रखने के लिए ढक्कन खोल के रखना पड़ता है और कुछ लेके जाने का रहेगा तो भी एयर टाइट रहता है, लिक्विड प्रूफ रहता है ऐसा.
ओके, हे बघा, लिक्विड प्रूफ म्हणजे याच्यामध्ये कुठला लिक्विडचा भाजी वगैरे जरी नेली.
हाँ, लिक्विड वगैरह लीकेज वगैरह नहीं होता और एयर टाइट, एयर निकाल सकते तुम्ही ऐसा.
ओके, दाखवा जरा.
हाँ, ऐसा.
हे बघा, एअर टाईट आहे, म्हणजे असं हे लॉक केलं की एअर टाईट होणार आणि असं एअर काढू शकतो.
हाँ,
तर लिक्विड म्हणजे याच्यामध्ये भाजी किंवा काय लिक्विड सूप वगैरे पण आपण कुठे ट्रॅव्हलसाठी नेऊ शकतो.
बाट सगळे सगळे आणि मायक्रोवेव सेफ आहे.
प्लस मायक्रोवेव्हला यूज करू शकता. तर याची प्राईस काय सर?
याची प्राइस 195.
195. तर हे बघा, व्यवस्थित रिझनेबल भाव लावत आहेत इथे. आणि यांची खासियत म्हणजे इथे एक सिंगल पीस पण तुम्हाला इथे मिळून जाणार.
सिंगल पण भेटते.
आणि हे मायक्रोवेव्हमध्ये चालेल. तर हे बघा, असं यूज करू शकता तुम्ही.
टू पीसचा सेट असतो.
हे बघा, कुठे बाहेर ट्रॅव्हललाही नेऊ शकता. तर हा बघा, हा सेट बघतोय आपण.
आईस्क्रीम वगैरह अच्छा.
हा ना आईस्क्रीमचा सेट आहे, आईस्क्रीम सर्व करण्यासाठी खूप सुंदर आहे. तो सर, ये भी सिंगल मिलेगा?
हाँ, सिंगल मिलता है, टू पीस का सेट रहता है ये।
अच्छा, टू पीस कितना, ये कितने का है पूरा?
ये एक 125 का है और ओवरऑल पूरा लिया तो 200 का आएगा।
200 का मिलेगा.
दोनों 200 का आएगा.
तर याच्यामध्ये तुम्ही फालुदा खाऊ शकता, खीर, आईस्क्रीम काहीही खाऊ शकता.
फालुदा, आईस्क्रीम वगैरह,
हे बघा किती सुंदर आहे आणि सेंटर ऑफ टेबल ठेवलं तर किती अट्रॅक्टिव्ह वाटेल. खूप छान आहे आणि प्राईज एकदम रिझनेबल आहे, छान प्राईज आहे. आणखी काय काय बघूया. तर हे बघा, यांच्याकडे ना डिशची पण भरपूर व्हरायटी आहे.
प्लेट वगैरह, नाश्त्याची प्लेट वगैरह आहे.
काचेच्या प्लेट्स आहेत. तर हे बघा, वर्क बघा किती छान केलेलं आहे, छान आहे.
नाश्ते के लिए,
तर हे मोदक ठेवण्यासाठी, ड्रायफ्रूट ठेवण्यासाठी किंवा कोण गेस्ट वगैरे आले तर त्यांना काय नाश्ता वगैरे देण्यासाठी तुम्ही ह्या यूज करू शकता.
नाश्ते के लिए.
तर सर, हा तिघांचा सेट आहे का?
सिंगल पण भेटते ना.
अच्छा, तर सेट कितीला येईल आणि सिंगल कितीला येईल?
सिंगल असं ही सिंगल 95 आहे.
95ला. आणि जर तिन्ही घेतल्या तर?
तिन्ही पण घेतलं तर मतलब तेच काय 270, 290ला पडतंय.
अशी पडणार.
हा.
तर 270, 290ला तुम्हाला पूर्ण सेट मिळतोय चार डिशचा. तर खूप सुंदर ऑफर आहे इथे, तर येऊ शकता तुम्ही इथे घ्यायला. आहे.
ती टू टिफिन आहे आणि मायक्रोवेव्ह आहे, संजीव कपूर का ब्रँडेड कंपनी.
संजीव कपूरचं आहे.
हा, ब्रँडेड कंपनी आणि गरम पण राहणार खाणं त्याच्यामध्ये.
अच्छा, ओके. आणि गरम पण आहे तसंच राहणार?
हा, नाही, थोडाफार गरम राहणार याच्यामध्ये.
हां, तर याची काय प्राईस आहे सर टिफिनची?
ही टिफिनची प्राइस असतं 850 काय असतं, चांगला क्वालिटीचं, ही ब्रँडेड कंपनी, मायक्रोवेव्ह येतं.
अच्छा, 850.
हा,
अच्छा, तर हे फुटणार नाही सर पडलं वगैरे तर?
पडलं तर काच ब्रेकेबल असतं, पण चांगलं असतं असं.
हां, हेल्थसाठी चांगलं असतं, म्हणजे जपूनच वापरायला लागेल थोडंसं, पण चांगली ब्रँडेड कंपनी आहे.
हा, चांगला क्वालिटी, ब्रँडेड कंपनी आहे.
बघतोय आपण, तर सर हा कसला सेट आहे पूर्ण सांगा ना आम्हाला.
ही 6 पीसचे कप सेट आहे, एक केटली आहे आणि दोन बर्नी आहे. हा, दोन मतलब चहा आणि साखरसाठी आहे.
बळणी, बळणी कशासाठी? ओके, जर कोणाला चहा साखर नसेल तर कुकीज वगैरे पण ठेवू शकतो ना याच्यात, बिस्किट्स वगैरे.
आणि एक हा, ते आहे. आपण त्याचे सेट आहे पूर्ण.
बळणी बघा किती छान आहे.
हा, दोन 6 पीसचे कप आहे आणि एक केटली आहे सर्विंग करण्यासाठी.
हे बघा, मग आहेत आणि ही केटली आहे.
केटलीचे ढाकण आहे आणि एक केटली आहे.
हां, आणि ही केटली आहे. वाव, खूप सुंदर आहे. तर ही बघा अशी बळणी आहे, पूर्ण सेट आहे, पूर्ण चहाचा सेट आणि प्लस त्यात बळण्या दोन, चहा आणि चहा पावडर साखरसाठी.
दोन बर्नीचे सेट.
तर सर, याची काय प्राइस आहे?
ही 950 आहे, 950चे.
आणि जर याच्यामध्ये कलर अवेलेबल होतील, कोणते कोणते असणार?
हा, कलर भेटणार. याच्यामध्ये ब्ल्यू कलर असतं, एक रेड कलर असतं.
Red colour. अच्छा, मग तुमच्या प्राईसच्या अकॉर्डिंगली तुम्ही घेऊ शकता, ह्याच्या चॉईसच्या अकॉर्डिंगली.
हा,
छान आहे ना.
क्वालिटी वगैरे.
बघतोय तर वेगळ्या आहेत, फक्त नॉर्मल आहे त्याच्यावर, म्हणजे प्लेन वर्क आहे, प्लेन आहे. तर हे प्लास्टिकचं आहे. तर ह्याच्यात कलर मिळणार सर आम्हाला?
हा, कलर भेटणार.
मिळणार ना? तर हे काय प्राईजमध्ये? चार बरण्यांचा सेट आहे.
ये भी 190, 150 रुपीज़ का रेट रहता है, 175 का रेट रहता है. ऐसा चार पीस रहता है.
175 में चार बर्नी, चार बर्नी. तो ये भी मसाला, गरम मसाला के लिए यूज कर सकते.
हाँ, मसाला वगैरह कुछ भी रहता है. हाँ,
तर किचनची शोभा आणखी वाढवण्यासाठी तुम्ही अशा बरण्यांचा यूज करू शकता. तर ह्याच्यामध्ये कलर मिळून जातील ना?
चांगला क्वालिटी, कलर पण भेटतं आणि चांगला कंपनीचे आहे, ब्रँडेड कंपनी.
अच्छा, तर कलर कुठले कुठले अवेलेबल होतील?
याच्यामध्ये कलर एक तर तर ब्ल्यू कलर वगैरे असतं असा, ही कलर आहे एक, ही कलर पिंक कलर आहे, दोन कलर असतात त्याच्यामध्ये.
हां, पिंक कलर आहे. अच्छा, ब्ल्यू आणि पिंक असे कलर ह्याच्यात तुम्हाला मिळून जाणार.
हा,
त्याच्यात टॉफी, कँडी वगैरे पण तुम्ही ठेवू शकता. आणि मेन खासियत म्हणजे यांचे बरण्या त्या एअर टाईट आहेत.
एअर टाईटचे आहे.
हां, बघणार आहोत एकदम सुंदर सुंदर व्हरायटी काचेच्या भांड्यांची. तर खूप यांच्या शॉपमध्ये वेगवेगळ्या प्रकारची काचेची भांडी आहेत. तर हे सर असतात इथे. तर सर प्लीज बताइए हमें इस बर्तनों के बारे में, कांच के बर्तन.
जैसे लिया ना तो ये कांच का मतलब ड्राई फ्रूट्स वगैरह रखने के लिए काम आता है. चॉकलेट वगैरह कोई मेहमान वगैरह आए तो इसमें देने के लिए अच्छा रहता है. ये भी अच्छा है, ये भी ड्राई फ्रूट्स रखने के लिए काम आता है.
अच्छा, ये अलग अलग है क्या?
हाँ, ये अलग अलग मॉडल अलग अलग है, इसमें दो चार वेराइटी वगैरह रहता है, ऐसा रहता है.
हाँ, तो ये थोड़ा बड़ा है और
ये बड़ा हुआ छोटा है, थोड़ा डिज़ाइन वगैरह अलग है.
ये क्या प्राइस में आएगा ये और ये?
ये 150, 175 ऐसा अलग अलग रेंज रहता है.
और ये वाला
ये 125, 150 तक रेंज रहता है ऐसा.
ऐसे आएगा.
हाँ,
हे बघा, असं झाकण असतं आणि आतमध्ये आपण कँडी किंवा गेस्ट वगैरे आल्यावर ड्रायफ्रूट वगैरे ठेवू शकतो. तर काचेची भांडी चं भरपूर इथे व्हरायटी आहे आणि प्राईस पण व्यवस्थित आहे. तर आणखी आपण काय काय इथे भांडी आहेत ती बघूया. त्यांच्याकडे कप आणि बशा आहेत आणि खूप युनिक आणि छान छान आहेत. कलर बघा किती छान आहे. तर ह्याच्यामध्ये किती आम्हाला बशी मिळणार सर?
सहा बसे, सहा कप आणि सहा बसे भेटणार.
6 बस आणि 6 कप 6 बशी मिळणार. तर हा पूर्ण सेट आहे. तर सर हा कितीला मिळणार?
ही ब्रँडेड कंपनी, याच्यामध्ये 350, 450 पासून चालू आहे.
अच्छा,
ही 650चे आहे. मायक्रो, हा, चांगला क्वालिटी.
पण टिकेल का व्यवस्थित?
हे मायक्रोवेव्ह सेफ आहे, ही पण मायक्रोवेव्ह सेफ.
टिकणार ना? म्हणजे हे पण मायक्रोवेव्हमध्ये यूज करू शकता.
हा, मायक्रोवेव्ह मध्ये चांगला आणि क्वालिटी वगैरे मस्त आहे एकदम.
ओके, तर आपण बघूया ह्याची क्वालिटी कशी आहे ते. मेन कसं असतं, कप फुटतात लगेच खाली पडली.
नाही नाही नाही, ते हे प्युअर बोन चायनाचा कप आहे, चांगला कप आहे आणि मायक्रोवेव्ह सेफ आहे.
हां, हे बघा, मायक्रोवेव्ह सेफ आहे आणि छान आहे ना.
ब्रँडेड कंपनी आहे आणि क्वालिटी वगैरे चांगला आहे.
हे बघा, क्वालिटी पण चांगली आहे. तिथे येऊ शकता तुम्ही. काचेची भांड्यांची भरपूर अशी व्हरायटी आहे आणि तुम्हाला काय हवं असेल त्यांच्याकडे हे अवेलेबल करून देतील, तुम्हाला मागवून देतील. हा बघा, हा ना सूपचा पूर्ण आहे. तर सर याच्यामध्ये काय काय येणार?
सहा पीस छोटा बाउल येणार आणि एक सर्विंग बाउल येणार.
सूपसाठी तर काय फंक्शन किंवा खीरसाठी पण.
हा, आणि खीरसाठी आहे, काही हलवा वगैरे खायचे तर आईस्क्रीम वगैरे खायला तर चांगला असतं, चांगला क्वालिटी.
हां, किंवा शिरा, शिरा, आईस्क्रीम, सूप काही याच्यामध्ये तुम्ही सर्व करू शकता आणि असे बाउल्स दिलेले आहेत.
आणि याच्यामध्ये एक हे आईस्क्रीमसाठी आणि ही पण बाउल आहे.
अच्छा, तर हे बघा, आईस्क्रीमसाठी पण आहे.
असं आईस्क्रीम आहे.
तर असे एक्स्ट्रा बाउल्स पण तुम्ही इथून नेऊ शकता. तर सर हे पण तुम्ही सिंगल देऊ शकतात?
हा, सिंगल भेटते ते पण.
अच्छा, तर आता ह्याची प्राईस काय साधारण?
ही 450.
450 आहे. आणि जो हा दाखवला ह्याची प्राईस काय?
हा 750 आहे. मायक्रोवेव्ह सेफ आहे, संजीव कपूरच्या ब्रँडेड कंपनीचा.
मायक्रोवेव्ह सेट आहे. आणि ह्यांच्या इथे ना जास्तीत जास्त बाउल मायक्रोवेव्ह सेफ आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित आहेत सगळे.
हा,
हे बघा, आणि हे पण असे पण आहेत. हे झाले ना.
बघतोय आपण. तर सर, हा कसला सेट आहे?
हा ज्यूस सेट आहे.
Juice set. अच्छा, हे दाखवाल का?
ज्यूससाठी आहे. एक जार आहे.
वाव, जार बघा किती सुंदर आहे. हे बघा, व्यवस्थित हेवी आहे.
हेवी आणि जार पण चांगला आहे एकदम.
आणि हे काय?
सहा ग्लास आहे.
हे बघा, ग्लास बघा, ग्लास बघा किती छान आहे.
फिश फिश स्टाईल आहे आणि मस्त मस्त क्वालिटी वगैरह अच्छा है और बेस्ट है.
फिशचा ग्लास आहे, छान आहे. हां, तर सर, ह्याची काय प्राइस आहे?
ये 950 का है. हाँ, इसमें और भी एक कम रेंज वाला.
950. हा पण फिशच्या शेपचा आहे.
हाँ, फिश शेप है.
वा, खूप सुंदर आहे.
मस्त आणि क्वालिटी वगैरह अच्छा है.
आणि दिसायला पण खूप छान वाटतं, अट्रॅक्टिव्ह वाटतं. तर ह्याची प्राइस किती बोलले सर?
ये 950.
950ला.
हाँ,
तर 950ला खूप सुंदर ज्यूसचा पूर्ण हे मिळतं, जग आणि ग्लासेस सहा. छान आहे. तर एक साईड में रख दीजिए ना. मला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल तर बेस्ट आहे हे.
चांगलं आहे.
हे बघा, असं देऊ शकता तुम्ही गिफ्ट. छान आहे. आहे. तर सर, याच्यात काय काय आहे?
त्याच्यामध्ये सहा ग्लास आणि एक जार आहे. हे पण ज्यूससाठी यूज होत आहे, ज्युसरसाठी आहे.
हां,
ही कमी रेंजमध्ये आहे थोडा, 550 पर्यंत आहे आणि चांगला आहे.
अच्छा, 550 पूर्ण सेट का?
हा, पूर्ण सेट.
याच्यात काय काय मिळणार? ग्लास 1 2 3 4, हां, 6 ग्लास आणि वर ज्यूससाठी किंवा पाण्यासाठी पण यूज करू शकतो आपण.
सहा ग्लास आणि एक जार आहे भेटणार. एक जार. पाणी पण यूज ज्यूससाठी चांगला आहे.
म्हणजे डायनिंग टेबलवर वगैरे ठेवू शकतो. हा, छान वाटेल. त्याची प्राईस तुम्ही 500 बोलले ना?
550.
550. अच्छा. बरण्या पण आहेत चिनी मातीच्या. तर हे दही वगैरे ठेवण्यासाठी किंवा साखर, मीठ वगैरे ठेवण्यासाठी, मिठासाठी तर म्हणजे काचेच्या अशा चिनी मातीच्याच बरण्या प्रेफर कराव्यात.
नमक नमक.
तर सर, याची प्राईस काय?
ये 120 150 पर्यंत चालू आहे.
120, 150. हे बघा गाईज, इथे तुम्हाला शॉपमध्ये या 120 150मध्ये मिळत आहेत आणि इथे भरपूर अशी व्हरायटी आहे.
त्याच्यामध्ये पण भरपूर व्हेरायटी असतात.
2 सेकंड, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, यांच्याकडे ना मग आहेत, हे मग आहेत, कप आहेत.
काचेचे कप वगैरे,
तर त्यांची भरपूर अशी व्हरायटी आहे, तर तुम्ही बघून घ्या, कारण आता एवढे एक एक तुम्हाला दाखवणं पॉसिबल नाही आहे.
ग्लास भी बताएगा.
आणि तसंच त्यांच्याकडे ग्लासांची पण असंख्य व्हरायटी आहे. मग्स आहेत, मोठे मोठे ग्लास आहेत आणि जसे पाहिजे तसे सेट पण नेऊ शकता आणि एक पीस पण नेऊ शकता इथून. तर तुम्हाला पाहिजे तसं ते तुम्हाला अवेलेबल करून देतील.
ये अचार वगैरह रखने के लिए नमक वगैरह.
अच्छा, तर या लोणच्याच्या बरण्या आहेत त्यांच्याकडे. सर, हे निकले का?
हा, निकलेगा.
दिखाई. तर हे बघा, लोणच्यासाठी बरण्या आहेत, छान आहेत.
चालेल चालेल.
हे बघा, पिकलसाठी किंवा ड्रायफ्रूटसाठी पण घेऊ शकता तुम्ही, ॲज your चॉईस.
चांगला आहे आणि एअर टाईट बरणी आहे.
हे बघा, अच्छा, सेट पण आहे का सर?
हा, दोनचा सेट पण असतो.
दोनचा सेट. तर दोनचा सेट कितीपर्यंत मिळेल?
ते दोनचा सेट 450 पर्यंत,
450. आणि जर सिंगल घेतली तर हाफ प्राईस का?
200, 250.
200, 250पर्यंत मिळणार. हे बघा, तर ह्या पिकलसाठी यूज करू शकता किंवा ड्रायफ्रूट. एअर टाईट आहे ना सर?
हा, एअर टाईट आणि गोल शेप पण आहे.
हे बघा, एअर टाईट आहे. सेट पण घेऊ शकता. म्हणजे या दोन छोट्या बरण्या आणि ही एक मोठी बरणी. हे बघा अशी. तर ही लोणच्यासाठी यूज करू शकता तुम्ही. मोठी बरणी आहे. किती आहे सर ही? किती तरी मावेल? 1 किलो?
याच्यामध्ये 1 किलो, 1-1.5 किलोपर्यंत
1 किलो लोणचं, 1-1.5 किलोपर्यंत लोणचं आरामात मावेल ह्याच्यामध्ये. हे बघा, व्यवस्थित आणि एअर टाईट आहे, छान आहे. असा सेट पण तुम्ही नेऊ शकता.
त्यांचा शॉप आहे. तर सर, ये शॉप का प्रॉपर ॲड्रेस बताइए ना.
New Rupa Steel and Appliances, Reti Bhavan, MG Road, Dombivli West.
तर हा यांचा कार्ड आहे. तर बघा, याच्यावर कॉन्टॅक्ट नंबर वगैरे डिटेलमध्ये दिलेला आहे.
Dombivli West स्टेशन के ऊपर ही है.
हे बघा. आपलं रेल्वे स्टेशन आहे ना, डोंबिवली रेल्वे स्टेशन, त्याच्या अगदी बाजूलाच आहे.
बाजू.
आणि हे सगळे बाकीचे इथे हे पण मिळणार, म्हणजे इस्त्री झाली, कुकर झाले, मिक्सर, घरातले जे किचनचे सगळे अप्लायन्सेस इथे मिळणार. तर सर, इथे आपका टाइमिंग क्या रहता है?
10 to 10.
और किसी दिन बंद रहता है?
बुधवार को बंद रहता.
सिर्फ बुधवार को बंद रहता है. ओके. तर हे बघा, इथे पाणी येतं आहे. तर मी जी मोटर दाखवली ना, तिचा प्रेशर हे बघ, मी डिस्प्लेला लावली आहे.
डिस्प्ले वगैरह लगा रखा है मोटर, आप देखिए।
तर असं ही मोटर आहे.
तो ऐसे ही आगे का मोटर है, ये हमारा पूरा वो चालू रहता है पूरा दिन।
चालूही रहता है.
ये टाइप से पानी वगैरह आएगा पे।
हे बघा, असं तुम्ही करू शकता.